तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण माहिती घेणार आहोत एका अशा स्टॉकबद्दल ज्यांनी ह्या ठिकाणी काय केलेलं आहे, बायबॅक ह्या ठिकाणी अनाऊन्स केलेला आहे. आणि मित्रांनो जो बायबॅक आहे तो काही छोटा मोठा अनाऊन्स केलेला नाही आहे, फार मोठा बायबॅक ह्या ठिकाणी अनाऊन्स केलेला आहे. तब्बल दोन लाख पंच्याऐंशी हजार शेअर्स कंपनी काय करणार आहे, आपल्या गुंतवणूकदाराकडून ह्या ठिकाणी बायबॅक करणार आहे. आणि मित्रांनो बायबॅकचं जे काही प्राईस आहे ते सुद्धा अत्यंत उत्कृष्ट आहे. ह्या प्राईसच्या माध्यमातून आपल्याला खूप चांगला रिटर्न ह्या ठिकाणी जनरेट होऊ शकतो. पण मित्रांनो पुढे जाण्याआधी तुम्हाला सर्वांना एक नम्र विनंती आहे की चॅनलवर नवीन असाल सो चॅनलला लाईक करा, व्हिडिओला व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो तुम्ही येता व्हिडिओ पाहता पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, सो असं कसं चालेल? आपलं हृदय थोडंसं मोठं करा आणि आपला ह्या ज्या काही मराठी कम्युनिटीसाठी बनवलेलं चॅनल आहे त्याला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी कम्युनिटीची ताकद जगाला दाखवून द्या. तुमचा एक एक लाईक आणि एक एक सबस्क्राईब माझ्यासाठी ह्या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा आहे. मला तुमच्या सपोर्टची या ठिकाणी नितांत गरज आहे. तर चला जास्त वेळ न दौडता सरळ आपण व्हिडिओची सुरुवात करूया. आपण सर्वप्रथम आपण सर्वप्रथम ह्या ठिकाणी आजकाल जे काही भारतीय बाजार होते त्यांच्यावर आपण नजर टाकूया. तर ह्या ठिकाणी बघू शकता तब्बल ह्या आठवड्यामध्ये भारतीय बाजार जे आहेत ते टॉपपासून ह्या ठिकाणी साडेतीन टक्क्यांपेक्षा जास्त घसरण दाखवताना आपल्याला दिसलेले आहेत. निफ्टीची क्लोजिंग आज तेवीस हजार नऊशे ब्याण्णवची झाली. आणि मित्रांनो अमेरिकन जे काही मार्केट आहेत त्यांच्यामध्ये खूप मोठी घसरण आपल्याला पाहायला मिळते, कारण तिथले जे काही डेटा आहेत, एम्प्लॉयमेंट डेटा असतील, ठीक आहे, एम्प्लॉयमेंट क्लेम डेटा असतील, okay sorry unemployment claim data असतील, हे फार जास्त निगेटिव्ह आपल्याला होताना दिसत आहे. त्याच्यामुळे काय होतं आहे, सध्या आपल्या मार्केटमध्येही त्याचा परिणाम होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. सेन्सेक्सचा विचार केला तर एकशे सहासष्ट पॉईंटची मंदी आज आपल्याला पाहायला मिळाली आणि बँक निफ्टीमध्ये सुद्धा तीनशे त्रेचाळीस पॉईंटची घसरण आज आपल्याला पाहायला मिळालेली आहे. जोपर्यंत अमेरिकन मार्केट जे आहेत त्यांची स्थिती सुधारत नाही तोपर्यंत ही घसरण काय राहू शकते, अशीच चालू राहू शकते. जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की मार्केटने लाईफ टाईम हाय बनवलेला आहे आणि आता थोडंसं आपल्याला सावध राहून ह्या ठिकाणी काय करावं लागेल, काम करावं लागेल. आणि मित्रांनो तसंच झालं, जसं मी तुम्हाला सांगितलं होतं ह्या ठिकाणी मार्केटमध्ये थोडीशी करेक्शन आता आपल्याला येताना दिसत आहे. कारण अर्थातच मार्केट एक ट्रेंडमध्ये कधीही वर जात नाही, थोडेसे पॉज घेत थोडीशी करेक्शन दाखवत मार्केट ह्या ठिकाणी वर जातं. सो आता आपण पाहूया की तो स्टॉक कोणता आहे ज्याच्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. त्याचं नाव आहे सिम्फोनी लिमिटेड. मित्रांनो चौदाशे पासष्ट रुपये ह्या ठिकाणी प्राईस आहे आणि ह्या ठिकाणी ही जी काही कंपनी आहे ती नेमकं काय करतात तर कंपनी एअर कूलर्स ह्या ठिकाणी बनवते. आता बघू शकता लॉंग टर्ममध्ये खूप चांगल्या पद्धतीचे रिटर्न्स कंपनीने दिलेले आहेत. I P O आल्यापासून अद्यापपर्यंत बाराशे पस्तीस टक्क्यांचे रिटर्न्स ह्या ठिकाणी कंपनीने दिलेले आहेत. पाच वर्षात तुम्ही बघू शकता अठरा टक्क्यांचे रिटर्न्स आणि तब्बल मित्रांनो एका वर्षात तुम्ही बघू शकता पासष्ट पॉईंट एकोणसाठ टक्क्यांचे रिटर्न्स ह्या ठिकाणी कंपनीने दिलेले आहेत. सहा महिन्यामध्ये पंचावन्न टक्क्यांचे रिटर्न्स, एका महिन्यामध्ये एकोणतीस टक्क्यांचे रिटर्न्स आणि एका दिवसामध्ये मित्रांनो बघू शकता एकोणीस पॉईंट दहा टक्क्यांचे रिटर्न्स. आता एकोणीस पॉईंट दहा टक्क्यांचे रिटर्न्स एकाच दिवसात का दिले, कारण कंपनीने एक बायबॅक अनाऊन्स केलेला आहे. ह्या बायबॅकच्या माध्यमातून कंपनी काय करणार आहे, आपले दोन लाख पंच्याऐंशी हजार जे शेअर्स आहेत मित्रांनो ते बायबॅक करणार आहे इन्व्हेस्टर्सकडून. आणि मित्रांनो सध्या जे प्राईस चालू आहे ते चौदाशे पासष्ट रुपये चालू आहे, पण कंपनी ह्या ठिकाणी काय करणार आहे, जे काही ह्याचं बायबॅकचं प्राईस आहे ते दोन हजार पाचशे रुपये आहे. म्हणजे दोन हजार पाचशे रुपयांनी कंपनी काय करेल, हे चौदाशे पासष्ट रुपयांचे शेअर्स आपल्या गुंतवणूकदारांकडून ह्या ठिकाणी खरेदी करेल. म्हणजे ह्या ठिकाणी गुंतवणूकदारांना डायरेक्टली ह्या ठिकाणी सत्तर टक्क्यांचा प्रॉफिट ह्या ठिकाणी होणार आहे. अर्थातच बायबॅक सगळ्यांना मित्रांनो ह्या ठिकाणी मिळत नाही, काही विशिष्ट गुंतवणूकदारांचे शेअर्स ह्या ठिकाणी काय केले जातात, जसे I P O विशिष्ट गुंतवणूक गुंतवणूकदारांनाच ह्या ठिकाणी मिळतात, लकी मेंबर्सनाच मिळतात, त्याच पद्धतीने बायबॅकसुद्धा काय होतं, लकी मेंबर्सनाच ह्या ठिकाणी प्राप्त होतं. त्यासाठी तुम्हाला बायबॅकमध्ये काय करावं लागेल, पार्टिसिपेट करावं लागेल. ओके, सो आता मित्रांनो ह्या ठिकाणी आपण पाहूया की ह्या बायबॅकसाठी आपण अप्लाय करायचं आहे की ह्या स्टॉकमध्ये आपण गुंतवणूक करायची आहे का. सो मित्रांनो बघा, त्यासाठी आपल्याला फंडामेंटल्स पाहावे लागतील, कारण फंडामेंटल्स जर चांगले असतील तर अर्थातच जर तुम्हाला बायबॅकचा लाभ ह्या ठिकाणी नाही मिळाला तरी स्टॉकमध्ये तुम्ही काय राहू शकता, इन्व्हेस्टेड राहू शकता, जेणेकरून लॉंग टर्ममध्ये तुमचा ह्या ठिकाणी तोटा होणार नाही आणि बायबॅक मिळाला तर ह्या ठिकाणी उलट तुमचा फायदाच होईल आणि लॉंग टर्ममध्ये सुद्धा काय होईल, तुमचा ह्या ठिकाणी फायदाच ह्या ठिकाणी होऊ शकेल. सो मित्रांनो दोन्ही बाजूने आपल्याला विचार करावा लागेल. बाय बायबॅक नाही मिळाला आणि स्टॉक जर खराब असेल तर लॉंग टर्ममध्ये आपल्याला खूप नुकसान ह्या ठिकाणी सहन करावं लागू शकतं. आता मित्रांनो कंपनी एक लार्ज कॅप कंपनी आहे, कारण दहा हजार कोटींचं मार्केट कॅप आहे, एकशे नऊ रुपयांचं बुक व्हॅल्यू आणि चौदाशे बासष्ट रुपयांची करंट प्राईस आणि मित्रांनो सत्तेचाळीस पॉईंट सहाचा पी, म्हणजे स्टॉक थोडासा काय ओव्हर व्हॅल्यूड आहे. अठराचा ह्या ठिकाणी काय रिटर्न ऑन इक्विटी आणि अठरा पॉईंट आठचा ह्या ठिकाणी रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड आहे. सो स्टॉकचं व्हॅल्युएशन मित्रांनो थोडंसं ओव्हर व्हॅल्यूड आहे, हे तर आपल्याला मान्य करावंच लागेल ह्या ठिकाणी, कारण स्टॉकचा जो पी आहे आणि बुक व्हॅल्यू आहे ह्यांच्यामध्ये काय खूप जास्त मित्रांनो म्हणजे महागड्या व्हॅल्युएशन्सवर हे काय करतायत, ट्रेड करतायत आप असं आपल्याला दिसत आहे. आता जर आपण मित्रांनो खाली गेलो तर ह्या ठिकाणी आपण पाहू शकतो की कंपनीचे जे काही सेल्स आहे ती ह्या ठिकाणी सेल्स काही जास्त वाढताना आपल्याला दिसत नाही आहे. कंपनीच्या सेल्समध्ये सॉरी मी क्वार्टरली रिझल्ट्स बघितले, आता आपण ॲन्युअल रिझल्ट्स बघूया. ओके, सो कंपनीच्या सेल्समध्ये मित्रांनो ग्रोथ आपल्याला होताना दिसते, चांगली ग्रोथ ह्या ठिकाणी कंपनीच्या सेल्समध्ये होताना दिसत आहे. नेट प्रॉफिटमध्ये सुद्धा मित्रांनो एक चांगली ग्रोथ ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेली आहे. आता जर आपण कंपाऊंडेड प्रॉफिट ग्रोथ जर पाहिली तर दहा वर्षामध्ये दहा टक्क्यांची आहे आणि पाच वर्षामध्ये सहा टक्क्यांची ह्या ठिकाणी प्रॉफिट ग्रोथ आहे. अर्थातच काही एक्स्ट्रॉर्डनरी ग्रोथ नाही आहे, पण ठीकठाक ग्रोथ आहे. कंपनीने काय केलेलं आहे, एक सस्टेन ग्रोथ सस्टेनेबल ग्रोथ ह्या ठिकाणी दाखवलेला आहे. सेल्समध्ये सुद्धा एक चांगली ग्रोथ आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आता बॅलन्स शीटचा जर विचार केला तर चौदा कोटींचं मार्केट कॅप आहे, सातशे पस्तीस कोटींचे रिझर्व्स आणि त्याच्या अगेन्स्ट एकशे सत्तर कोटींचे रिझर्व्स कंपनीकडे आहेत, म्हणजे एकशे सत्तर कोटींचे कर्ज ह्या ठिकाणी कंपनीकडे आहेत. म्हणजे करंट रिझर्व्सच्या माध्यमातून कंपनी काय करू शकते, कर्ज आपली ह्या ठिकाणी काय करू शकते, इमिडिएटली नील करू शकते. इतकी कंपनीची फायनान्शियल कपॅसिटी काय आहे, चांगली आहे या ठिकाणी. इन्व्हेस्टमेंटचा विचार केला तर तीनशे त्र्याहत्तर करोडची इन्व्हेस्टमेंट्स कंपनीकडे ऑलरेडी ह्या ठिकाणी आहेत. आता विचार करूया आपण ह्या ठिकाणी शेअर होल्डिंग पॅटर्नचा. शेअर होल्डिंग पॅटर्नमध्ये त्र्याहत्तर पॉईंट अडतीस टक्क्यांची ह्या ठिकाणी काय शेअर होल्डिंग आहे. आता ह्यामध्ये बरेचसे प्र प्रमोटर्स आहेत त्यांचे, हे सगळे इंडिव्हिज्युअल प्रमोटर्स जास्त आहेत आणि काही ह्यामध्ये ट्रस्टसुद्धा आहेत. आता आपण पाहूया की प्रमोटरची होल्डिंग काही प्लेज आहे का या ठिकाणी. तर प्रमोटरची होल्डिंग मित्रांनो काही प्लेज नाही आहे, ती एक चांगली गोष्ट मला ह्या ठिकाणी वाटली. आता आपण बघूया की एफ आयज आणि डी आयचं ह्या ठिकाणी काय आहे, म्हणजे एफ त्यांची पोझिशन आहे ते काय आहे. तर त्यांचीसुद्धा एक चांगली होल्डिंग ह्या ठिकाणी आहे. म्हणजे इतक्या वर्षामध्ये एफ आयज आणि डी आयजने आपली जी होल्डिंग आहे ती ह्या ठिकाणी बिलकुलसुद्धा कमी केलेली नाही. अर्थातच थोडीफार कमी केलेली आहे डी आयजने आपली होल्डिंग, पण एफ आयचा जर तुम्ही विचार केला तर त्यांनी ह्यामध्ये आपली होल्डिंग वाढवलेली आहे. पण अद्यापही असं दिसतंय की एफ आयचा आणि डी आयचा ह्या ठिकाणी कंपनीवर चांगला विश्वास आहे. पब्लिकची होल्डिंग अकरा पॉईंट ऐंशी टक्के ह्या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. सो मित्रांनो या बायबॅकसाठी तुम्ही काय करू शकता, अप्लाय करू शकता आणि या स्टॉकमध्ये सध्या इन्व्हेस्टमेंट करू शकता. लॉंग टर्ममध्ये मित्रांनो स्टॉक तुम्हाला चांगले रिटर्न्स ह्या ठिकाणी काय करू शकतो, प्रदान करू शकतो. अर्थातच बायबॅकचे जर तुम्हाला लाभ ह्या ठिकाणी नाही मिळाला तर तरीसुद्धा तुम्ही काय राहू शकता, स्टॉकमध्ये इन्व्हेस्टेड राहू शकता. कारण लॉंग टर्ममध्ये जरी प्राईस टेम्पररी खाली गेलं तरी लॉंग टर्ममध्ये काय होईल, तुम्हाला जे काही तुमचं प्राईस आहे त्याला एक चांगलं अप्रिसिएशन ह्या ठिकाणी मिळू शकतं. सो आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.